महादेव, कशा आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर आता जस्ट माझी पूजा वगैरे झाली, म्हणजे रात्री दिवाबत्ती वगैरे केली आणि आता स्वयंपाक करायचा आहे. हे तर अन्वी रडायला लागली, दुसऱ्याच्या घरी जाती. आता हिला फटका दिलाय मी. परत जाशील का? जाशील परत? सॉरी म्हण, सॉरी म्हण. तू जाशील परत? असली घाण सवय लावू नको, मी आत्ताच सांगते तुला, कळालं का? तर इथं केलेली आहे मी, इथं डाळ केलेली आहे, इथं भाजी केलेली आहे, कारण उपवास आहे आज. सुकी डाळ, भाजी, दोडक्याची भाजी आणि इथं लावले चपात्या. आता जस्ट केला चपात्या आणि इथं बटाटा केलेला आहे तव्यावरचा, म्हणजे कारण मला जाम सर्दी झाली, अजिबात बरं वाटत नाही आहे, त्याच्यामुळं केला शट. आणि इथं केलेली आहे. हे ना ते राहणार नाही आहे, गरम होऊन होऊन आहे ना ते हे चाललंय. हा मानवी, जरा रडू नको आता, झालं. काय? हा, जेवायला भूक लागली. तर इथं भात केलेला आहे. जाम सर्दी झाली, काही सुचत नाही बोलायचं करायचं. आणि ह्याचा आहे ना माझा नवरा म्हणतो ही भाजी करत जाऊ नको कारण घाट उठवती. हा बरोबर आहे, घाट उठवती, त्यांच्या सगळ्यांनाच प्रॉब्लेम आहे. आणि घाट उठवलेला आवडत नाही काय काय लोकांना, नाहीतर तवे बाहेर फेकतात आणि नवरा आमच्या अंगावर गळा धरायला येतो. अजूनही तो इन्सिडेंट मला आठवतो. स्वतःचं घर ते स्वतःचं घर असतं आणि कसं असतं. आता इथं माझं घर आहे, मी घाट उठो नाही तर काही उठो, जरी तो बोलला तरी मी याला फरक नाही पडत. आता मला सहन कर नाही तर बाहेर जा. सगळ्याच गोष्टी सहन करायला तर बसत नाही ना मी. तर लोकं काय काय असे असतात, म्हणजे पोटाला खायला पण मुभा नसते एखाद्याच्या घरात, डायरेक्ट फेकून देतात तवे वगैरे. तर आता हे तर माझं घर आहे, मी आरामशीर करू शकते, घाट उठू दे नाहीतर काय उठू दे, आहे का नाही. तर इथं चपात्या वगैरे झालेल्या आहेत. तब्येत लई डाऊन आहे, लई म्हणजे लई. जर उद्या बरं नाही वाटलं तर दवाखाना जावंच लागणार आहे, कारण मलाच करायचं आहे सगळं. जर बरं नाही वाटलं तर काय खरं नाही. ह्यांना तर जे डबे लागतातच, करून द्यावं लागतंच, तर त्याच्यामुळे ना करावं तर लागेल. चला, अन्वी लई रडायला लागली. आणि इथं बॉबी वगैरे पण तळलेली आहे. काय काय लोकांना वाटतं मला स्वयंपाक वगैरे काही येत नाही, मला संसार जमत नाही. तर अशा प्रकारे बॉबी वगैरे तळलेली आहे. खायचं सारखं नवऱ्याला विचारत राहतात, काय खाल्लं, काय खाल्लं, काय खाल्लं. त्यांना स्वयंपाक येतो, आम्हाला येत नाही. चला चलो चलो, तर चला आता ना उपास सोडते, कारण सकाळपासून काय नाही खाल्लं मी. चला बाय बाय.
महादेव, कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती परत एकदा. सो इथं मी आता जस्ट काम वगैरे आवरलं, खूप काम होतं. तब्येत पण बरी नाही आहे आणि आज ऑलरेडी उशिराच उठले मी, कारण माझी तब्येत बरी नाही आहे. आपल्या जीवाला पण आपण बघावं लागतं, पण जर आपल्या जीवाला आपण नाही बघितलं तर कोण करणार बाकीचं? फॅन कमी केला. तर पाणी पण गरम करून पिते मी.
पाणी सगळं पिली.
तर पाणी पण गरम करून पिते, कारण पाण्यामध्ये पण फॉल्ट असला दिसला तर सर्दी जाम, आवाजावरनं तुम्ही ओळखू शकता.
पाण्यामध्ये आपण काय या
तर
भाजी मसाला.
तिचं बडबड चालूच राहते. तर माझं अजून काम वगैरे सगळं संपलेलं आहे. आज पाणी पाईप पण आलं होतं. आणू, गप्प बस.
ती गपत.
मी तुला गप्प बस होईल, मला गप्प बस म्हणते. तर चला, आता काम वगैरे तर झालं, थोडा आता आराम करणार आहे मी. आणि ना मला लई एकच कणकणी आणि ताप, परत सर्दी जाम आहे, त्याच्यामुळे ना काय कळत नाही आहे आणि त्याच्यामुळे व्लॉग पण येत नाही आहे. मी तुम्हाला प्रॉमिस करते की व्लॉग मी डेली टाकेल, पण प्रॉब्लेम असा होतो आहे माझा की मला बरंच वाटत नाही आणि घरची कामं पण उरकत नाही आहे. घरचे कामं उरकायला 3 वाजतात, मी शूट कधी करू आणि कधी व्लॉग टाकू असं होतं. पण जेव्हा मी बाहेर जाते तेव्हा जेन्युइनली मी व्लॉग बनवत असते आणि तुम्हाला दाखवत असते. आणि तुम्ही चांगला प्रतिसाद दिला तर मला पण मोटिवेशन भेटेल की मी व्लॉग टाकू. तर मला असंच सपोर्ट करत राहावा, अजून जास्त सपोर्ट करा. तर चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.